दाय नोकून टाळू त्या शिवा काशिदाच्या आईनं पोडला. पण राजा, मी पोरग मेले म्हणून रडत रे. अरे भाग्यवान समजते मी की माझ्या लेकराला शिवाजी महाराज होऊन मरण्याचं भाग्य मिळालं. अरे जर माझं लेकरू शिवाजी महाराज म्हणून मेला असेल तर मला जिजाऊचा मान मिळाला रे राजा. मी सुद्धा जिजाऊ झाले जर माझं लेकरू शिवाजी झालं असेल तर. पण राजा, रडणाऱ्यातले नाही रे मी. मी रडते याच्यासाठी राजा की त्या देवाने बघ ना मला एकच लेकरू दिलं. यदा कदाचित मला जर अजून एक लेकरू असतं ना तर या आसवही माझ्या डोळ्यातून आली नसती. तुझं डोळं पुसून सांगितलं असतं राजा, माझं एक लेकरू गेलं म्हणून कुठे बिघडलं. स्वराज्याच्या कामासाठी पुन्हा धारातीर्थी पडायला, स्वराज्याचं रक्षण करायला माझ्या का अजून एक लेकरू आहे. सन्मानानं स्वराज्याच्या फौजेत पाठवलं असतंय आणि राजा तेच लेकरू द्यायला माया का आता लेकरू नाही रे. या दुःखाने मी रडते.